हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. शंभो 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 महादेवा, तुला कोटी कोटी प्रणाम. शिवशरणार्थ मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री किंवा महाशिवरात्री या महाव्रतासंबंधी थोडक्यात पण महत्त्वाची अशी माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की माघ मासातील कृष्ण पक्षामध्ये चतुर्दशी जी असते तिला आपण शिवरात्र मासिक पद्धतीने आणि वार्षिक पद्धतीने आपण तिला महाशिवरात्र असे म्हणतो. कारण या मुहूर्तावर भगवान शिवाचे आणि माता पार्वतीचे लग्न विवाह संपन्न झाले होते, म्हणून या शिवरात्रीला महाशिवरात्र असे संबोधण्यात येते. मित्रांनो, पण गंमत अशी आहे की अनेक शिवभक्त महाशिवरात्र म्हटले की शिवमंदिराकडे धाव घेतात, पण काही शास्त्रीय गुंता जो आहे तो लक्षात घेत नाही आणि यावर्षी नेमका तसाच शास्त्रीय गुंता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मित्रांनो, आज आपण सर्वांना माहिती आहे, आपणा सर्वांना की महाशिवरात्र आहे, पण आज महाशिवरात्र नाही मित्रांनो, कारण आज रात्री 10 वाजल्यापासून महाशिवरात्री तिथीला सुरुवात होते, चतुर्दशी तिथीला. मग तोपर्यंत प्रदोष काळ आहे, प्रदोष व्रत आहे. जे शिवभक्तगण प्रदोष व्रताचे आचरण करत असतील दर मासिकेला प्रत्येक मासामध्ये, तर त्यांच्यासाठी हे आजचे व्रत आहे मित्रांनो.
तर अशा भक्तांनी आज प्रदोष व्रताचे आचरण करायचे आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. तिखट मीठ अजिबात खायचे नाही. दूध व दुधाचे पदार्थ, फळे व फळांचा रस आपण अवश्य घेऊ शकता मित्रांनो, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण तिखट आणि मीठ वापरू नका, अन्यथा तुमचे व्रत तुटले समजा. तर अशा प्रकारे दिवसभर आपण नोकरी, व्यवसाय, शिक्षण जे काही करत असाल ते करा आणि शिवमंत्राचा जो जप आहे, मंत्रजप, पंचाक्षरी आणि षडाक्षरी या मंत्राचा जप सतत दिवसभर सायंकाळची पूजा संपन्न होईपर्यंत पुटपुटत राहा, कारण तो काही आपला गुरुमंत्र नाही. या व्हिडिओमध्ये मी सामान्य शैवांसाठी ही सेवा सांगत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. एक सामान्य शैव म्हणून आपल्याला भगवान शिवाची या ठिकाणी पूजा करायची आहे प्रदोष व्रताचरण काळामध्ये. सायंकाळ होताच आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे. पूर्ण डोक्यावरून स्नान करायचं आहे, धूत वस्त्र परिधान करायचे आहे आणि पूजेचे सामान घेऊन आपण जवळचे जागृत शिवलिंग मंदिर गाठायचे आहे, शिवालय गाठायचे आहे आणि त्या ठिकाणी पंडिताच्या माध्यमातून किंवा स्वतः आपल्याला शिवलिंगाची षोडोपचारे पूजा करायची आहे. ती कशी करायची याही अगोदरच्या माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेली, अगदी सोपी, साधी, सोपी, सरळ आहे मित्र, काही अवघड नाही त्यामध्ये. आपल्याला जर रुद्राभिषेक येत नसेल संस्कृत भाषेत तर मराठी भाषेतही उपलब्ध आहेत माझ्या व्हिडिओमध्ये, तेही आपण बोलू शकता. म्हणजे किती अडाणी जरी मनुष्य असला तरी तो हे रुद्राभिषेक घेऊ शकतो मराठी भाषेतला, कारण तो हळूहळू आपल्याला तोंडपाठ होतो. मग अडाणी माणसाला जरी आपण भले त्याला लिहिता वाचता येत नाही, पण गाणे वगैरे तर म्हणतो पिक्चरचे, सिनेमाचे, तसंच हे आहे. एकदा तोंडपाठ झालं की तुम्ही ते करू शकता. त्यासाठी लिखाणाची, वाचनाची गरज नाही मित्रांनो. हे अनुभवाने सिद्ध होते मित्रांनो. तर अशा प्रकारे मराठीमध्ये अभिषेक, रुद्राभिषेक आपल्याला षोडोपचार पूजा करून घ्यायची आहे. भले ते पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः करा, पण प्रदोष काळामध्ये आपल्याला ही पूजा संपन्न करायची आहे. तेथे जमलेल्या बंधू बांधवांना, भक्तांना आपल्याला प्रसाद जो काही आपण आणला असेल तो वाटप करायचा आहे आणि त्याच ठिकाणी बसून आपल्याला शिवमंत्राचा जप करायचा आहे.
थोड्याशा मोठ्या आवाजात, कारण गुरुमंत्र नाही तुमचा तो, त्यामुळे पंचाक्षरी किंवा षडाक्षरी मंत्र जप करा 10 मिनिटे. माळेविना, माळ अजिबात हातात घ्यायची नाही मित्रांनो, हे माझे वारंवार आपल्याला सांगणे आहे. एक 10 मिनिटे आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. कुठेही जिथे जागा मिळेल, शिवलिंग आपल्या दृष्टीस पडेल अशा ठिकाणी आपण बसा आणि नंतर सगळीच पूजा आटोपल्यानंतर आपल्याला घरी यायचे. पण पूजेमध्ये काय सामान असणार आहे? काही नाही. पूजा साहित्य अगदी सोपे साधे आहे मित्रांनो. मी अवघड अशा भाषेत बोलत नाही मित्रांनो, कारण सामान्य भक्तांसाठी माझे व्हिडिओ असतात. कारण आपण कोणी एवढे मोठे नाही की आपण पंडित लोकांना मार्गदर्शन करू शकतो. पांडित्य दर्शन आपल्याला करायचं नाही. आपल्याला पूर्णपणे श्रद्धा भावाने भक्तीने आपल्याला ईश्वराची पूजा करायची आहे. तर काय हवं आपल्याला? शुद्ध जलपाणी तांब्यात भरलेलं. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही हातपाय धुवा आणि पाणी तेथून घ्या. घरून नेलं तरी चालेल, पण पाय धुतलेले नसतात, त्यामुळे आपल्याला ते पाणी वापरता येणार नाही. तर तेथे पाणी मिळते. प्रत्येक शिवालयामध्ये नळ असतो, नळाची व्यवस्था असते. जसे हातपाय धुवायचे तसे ते पाणीसुद्धा असतं. तर ते पाणी घेऊन आपण सरळ मंदिरात प्रवेश केल्यानंतर अभिषेक पात्रामध्ये टाकायचं आहे आणि मग आपल्याला शिवलिंग दृष्टीस पडेल अशा ठिकाणी आपल्याला जाऊन बसायचं आहे थोडंसं लांब, आणि रुद्राभिषेक म्हणायला सुरुवात करायची आहे. त्याआधी थोडंसं प्राणायाम आचमन करा, देवादिकांना वंदन करा, गणपत्यादिकांची प्रार्थना करा आणि मग शिवध्यान वगैरे करून रुद्राभिषेकाला सुरुवात करा. माझ्या पूर्ण शिवलिंगाच्या पूजेच्या व्हिडिओमध्ये हा विधी दिलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला हा अभिषेक पूर्ण करायचा आहे. आता अभिषेक झाल्यानंतर आपल्याला काय लागेल? भस्म. शिवलिंगाला लावण्यासाठी भस्म वडी असेल चालेल, नाहीतर चूर्ण किंवा पावडर असेल तरी चालेल. ह्या दोनच गोष्टी हव्यात. चंदन नसले तरी चालेल, कारण आपण सामान्य शैव सामान्य भक्त आहोत हे लक्षात घ्या.
गोपीचंदन अजिबात नाही. भस्मवडी किंवा भस्माचं चूर्ण पावडर ते शिवलिंगाला लावा. त्रिपुंड अखंड अक्षत वाहा. अखंड अक्षत वाहिल्यानंतर आपल्याला एक बेलपत्र आणि जर नशिबाने आपल्या हाती जर 108 बेलपत्र चांगली निवडलेली सुस्थितीत असलेली जर मिळाली तर अतिउत्तम. मग आपण 108 नामावली शिवनामावली आपल्याला घ्यायची आहे. मग ती एका बेलावर बेलपत्रावर घ्या किंवा 108 एक एक बेलपत्र वाहून शिवलिंगावर आपण नाव घ्या, कसेही चालेल, जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे, जागा उपलब्ध असेल त्याप्रमाणे. शिवाय भले आपण जागेवर बसून ते 108 नावं घ्या, त्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगाजवळ जाण्याची गरज नाही. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दोनदा उठावं लागेल, हरकत नाही. एकदा भस्मचूर्ण अभिषेक संपल्यानंतर भस्म लावायला, अक्षत वाहायला, नंतर आपल्याला परत जागेवर जाऊन बसायचं आणि 108 नावं घ्यायची त्या बिल्वपत्रावर आणि ते परत मग शिवलिंगाला वाहायचे. यानंतर ताजी पांढरी चांगली सुवासिक अशी फुले आपण वाहा शिवलिंगावर. धूप ओवाळा, दीप ओवाळा, आरती घ्या, पंचारती घ्या, कापूर लावा आणि नैवेद्य म्हणून आपण श्रीफळ दाखवू शकता मित्रांनो. हा श्रीफळाचा नैवेद्य अतिउत्तम मित्रांनो, कारण नैसर्गिक आहे, तो तिथेच ठेवायचा, वाहायचा आहे. बाकी इतर काही प्रसाद नाही नेला तरी चालतो मित्रांनो. आणि यानंतर आपण मंत्रजप करायचा आहे जागेवर बसून. यानंतर क्षमा प्रार्थना घ्या आणि जमलेल्या भक्तांना आपल्याला काही देता आलं तर द्या आणि परत आपल्या घरी या आणि आनंदाने भगवंताचा आपल्याला प्रसाद मिळाला, आशीर्वाद मिळाला आहे, त्यामुळे अत्यानंदाने आपण घरी येऊन उपवास सोडायला काहीच हरकत नाही मित्रांनो. हा उपवास आपण साधारण 8-9 तरी वाजतील आपल्याला, कारण प्रदोष काळाची पूजा आपण करून आला आहात तर रात्री 10 वाजेपर्यंत प्रदोष काळ आहे, त्यामुळे या वेळेपर्यंत आपल्याला हा विधी संपन्न करायचा आहे. आणि जेवण झाल्यानंतर परत तुम्ही मंत्रजप घेऊ शकता रात्री 10 वाजेपर्यंत, काही हरकत नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे आज शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी, अर्थात शालिवान शके 1945 शोभन नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, माघ मास, कृष्णपक्ष आणि त्रयोदशी शुभतिथी, प्रदोष शुभतिथी या मुहूर्तावर आपण ही प्रदोष व्रताचरणाची पूजा संपन्न करत आहोत मित्रांनो. यामध्ये कुठेही महाशिवरात्रीचा उल्लेख नाही मित्रांनो. आणि जरी आपण आज उपवास जरी केला तरी तो प्रदोष व्रताचा गणल्या जाणार आहे, आपल्या नावे जमा होणार आहे. कारण तिथीच सुरुवात झाली नाही तर त्याचा उपवास करण्याचे आपल्याला काही आवश्यकता नाही किंवा करूनही फायदा नाही. ते प्रदोष, मग प्रदोषची पूजा करा ना करा, आपल्याला प्रदोष व्रताचेच फायदा म्हणून त्याचे पुण्य आपल्या नावे जमा होईल मित्रांनो. आणि आजही आपण उपवास केला तरी हरकत नाही. जास्तीत जास्त काय होईल, 2 दिवस उपवास होईल, होऊ द्या. का आपण रिकामे पोटी राहणार आहोत का? नाही राहणार आहे. काही ना काही उपवासाचे पदार्थ खाणारच आहे. आज खा, उद्या खा, भले तिथी कशी प्रदोष असो, शिवरात्री असो, काही असो. तर हा प्रश्न अशा प्रकारे आपल्याला सोडवता येईल, यात काही गुंता नाही, काही नाही काही. आणि जर एखादा भक्त, शिवभक्त आज महाशिवरात्री समजून उपवास करत असेल तर अशा शिवभक्ताला मध्यरात्रीची पूजा करणे गरजेचे आहे. त्याशिवाय त्याची पूजा महाशिवरात्रीचे व्रत हे पूर्णपणे संपुष्टात येणार नाही. मध्यरात्रीचा मुहूर्त आहे निश्चित काळ रात्री 12:25 ते रात्री 1:13 आहे मित्रांनो. तशा या काळामध्ये आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता ती कशी करायची, कोठे करायची हे तुम्ही ठरवा मित्रांनो. शिवलिंग शिवालय आपल्याला मिळत असेल तर उत्तम आहे, अन्यथा आपल्याला घरी तर ही सेवा करता येणार नाही. जर एखाद्या हजारातून एखाद्या भक्ताच्या घरी शिवलिंग असेल शास्त्रमान्य, त्यात शास्त्रमान्य भरपूर आल्या गोष्टी, मग वास्तूपासून तुमची शास्त्रमान्य वास्तू, शास्त्रमान्य देवघर, शास्त्रमान्य देवता त्यात असाव्या, दिशा असावी शास्त्रमान्य, मूर्ती असाव्यात, रोज अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, प्राणप्रतिष्ठित मूर्त्या हव्या, या सगळ्या गोष्टी आल्या मित्रांनो. तरच आपण शिवलिंगाची पूजा घरी करू शकतो. पण ती प्राणप्रतिष्ठित असावी आणि शास्त्र सांगते त्याप्रमाणेच ती मूर्ती असावी आणि त्यावर रोज रुद्राभिषेक घेतला जावा.
आणि शिवलिंगाभोवती नाग असावाच, समोर नंदी असावाच, त्याशिवाय शिवलिंगाची परिपूर्णता होत नाही. घर आहे म्हणून आपण नंदी ठेवायचा नाही, नागही त्याला गुंडाळायचा नाही, असं होत नाही मित्रांनो. याशिवाय शिवलिंगाला महत्त्व प्राप्त होत नाही. आणि शिवलिंगावर सतत संतत पाणी ठिपकत असावे. हे जर होत नसेल तर शिवलिंग ठेवून ते आपल्याला जागृतपणा देणार नाही, आपल्याला दोष निर्माण करेल, वास्तुदोष निर्माण करेल, पण आपल्याला पुण्याचा वाटा आपल्याला कदापि मिळणार नाही मित्रांनो. हे लक्षात घ्या. म्हणून माझे वारंवार सांगणे की आपल्या देवघरात शिवलिंग ठेवू नका. ठेवले तर त्याला खूप नियम आहेत मित्रांनो. इथं शास्त्रीय नियमन झाले, पण आपले सांसारिक नियम मग घरामध्ये काही ऋतू चर्या आली वगैरे काय समजा, तर तेही आपल्याला सांग, कोणी येणारे जाणारे असतील त्यासाठी स्वतंत्र देवघर असावे, ते बंद करता आले येता यावे. तर अशा प्रकारे स्वतंत्रता असेल तरच आपण ही सुचिरभूतपणा पाळू शकतो, अन्यथा दोष लागून सेवा करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. अंधश्रद्धेपोटी तर करणे अत्यंत चुकीचेच आहे. तर अशा पद्धतीने आपण हे प्रदोष व्रत आजचे पूर्ण करा मित्रांनो. आणि जे शिवभक्त मी सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्री व्रताचे आचरण आज करत असतील त्यांना मध्यरात्रीची पूजा करणे गरजेचे आहे. आणि शिवाय उद्या सायंकाळी 6 वाजेपर्यंत ही महाशिवरात्र असणार आहे. आणि अशा भक्तांना जे मध्यरात्रीची पूजा करतील ती पहिली पूजा होणार आहे. आणि नंतर सूर्योदयी एक पूजा आपल्याला करायची आहे, दुसरी पूजा, आणि नंतर मध्यान्हीला तिसरी पूजा आणि सायंकाळी चौथी पूजा आपल्याला करायची आहे. असे 4 प्रहाराचे 4 पूजा आपल्याला संपन्न करायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. म्हणूनच मी सांगितले की आपल्याला दोन दोन दिवसाचा उपवास करावा लागणार आहे मित्रांनो. जर तुम्ही आज उपवास केला तर, अन्यथा उद्या कराल तर त्याचे काय नियम असतील हे मी पुढील व्हिडिओत सांगणार आहे. आणि पुढील व्हिडिओ माझा हा सामान्य शैवांसाठी झाला आणि पुढील व्हिडिओ मी वीरशैवांसाठी कशी पूजा अर्चा करायची ते सांगणार आहे. तेव्हा धन्यवाद मित्रांनो.
आजचा हा प्रदोष काळासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समधून आपले मत अवश्य प्रगट करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा, हर हर महादेवा. शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो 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 शंभो.